कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र I G सुनील फुलारी यांचा सांगली दौरा. मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली भेट. सांगलीच्या मुख्यालयात त्यांची मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन सामाजिक विषयावर चर्चा केली. शांतता आणि सुव्यवस्था उत्तम तऱ्हेने सांभाळली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील पोलीस प्रशासन सक्रिय राहत अनेक गंभीर गुन्ह्यांचा तपास केला. अनेक रेकॉर्डवरील गुन्ह्या गुन्हेगारांना जेरबंद करत त्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. याचा आवर्जून उल्लेख करत मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद यांनी मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे जिल्हा महासचिव सुफियान पठाण यांनी विशेष महासंचालक सुनील फुलारी यांची भेट घेऊन सामाजिक विषयावर चर्चा केली. फुलारी यांना राष्ट्रपती पदक मिळाल्यानंतर त्यांना जिल्हा पोलीस प्रशासनाने त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांना निमंत्रित केले होते. याचवेळी त्यांची भेट घेऊन मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सत्कार करण्यात येऊन त्यांचे विशेष अभिनंदन केले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, डीवायएसपी विमला यम तसेच जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उपस्थित होते. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी अवघ्या तेरा दिवसात करजगी घटनेतील आरोपीविरुद्ध चार्जशीट दाखल केले. आजपर्यंतच्या इतिहासातील ही पहिलीच घटना आहे, असे विशेष पोलीस महासंचालक सुनील फुलारी यांनी यावेळी बोलताना सांगितले. जत तालुक्यातील करजगी गावातील ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. यातील नराधमांना फाशीची शिक्षा होण्यासाठी पोलीस प्रशासन प्रयत्नशील आहे. याबद्दल मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं प्रशासनाचे अभिनंदन करण्यात आले. अनेक सामाजिक विषयावर चर्चा झाली. सांगली जिल्ह्यात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी यशस्वीपणे प्रयत्न केले आहेत. चार वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून केला. या घटनेचा तपास पोलिसांनी करून तेरा दिवसात आरोपीवर चार्जशीट दाखल केल्याने आता जलदगती न्यायालयात खटला चालवून आरोपीला निश्चितपणे फाशीची शिक्षा होईल, असा विश्वास मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद, महासचिव सुफियान पठाण यांनी व्यक्त केला. यावेळी मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे मौलाना कलीमुल्ला खान, मौलाना साहिल अझहर सय्यद, हसन मस्जिदचे अध्यक्ष हाजी लियाकत बलबन उपस्थित होते. Roshan Maharashtra न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.